ईव्हीएम विरोधात आता संपूर्ण महाराष्ट्र रान पेटवणार आहे. विरोधी पक्षाने निवडणूक आयोग आणि ईव्हीएम विरोधात एल्गार पुकारला असून एकोणीस फेब्रुवारीला मारकडवाडी ते मुंबई असा पायी लॉन्च मार्ग काढण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी ही माहिती दिली. आता आक्रोश मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर झाला पाहिजे, असे उत्तम जानकर म्हणाले. सुप्रियाताई सुळे, आदित्य ठाकरे आणि काँग्रेसच्या काही मंडळींनी गरुडा टीम बनवली आहे. मारकडवाडी ते मुंबई एकवीस दिवसांचा हा प्रवास आहे. लॉंग मार्चचे नियोजन गरुडा टीम करीत आहे. निवडणूक आयोगाला आणि न्यायव्यवस्थेला मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर हा महाराष्ट्रातला सगळा आक्रोश दिसला पाहिजे. महाराष्ट्रात लोकांचं मत काय आहे? जो आक्रोश मारकडवाडीत झाला, जो आक्रोश धानोऱ्यात झाला, तो या राज्याचा आक्रोश हा शिवाजी पार्कवर झाला पाहिजे, असे उत्तम जानकर म्हणाले. मतदानावेळी प्रोग्रॅमिंग जे केलं जातं त्यावेळी व्हीव्हीपॅटच्या डोक्यावर टाइम आणि डेट सेट केली जाते आणि म्हणून निवडणूक आयोगाकडे मी मशीन मागितलं आहे. त्यासाठी शेहेचाळीस हजार पाचशे रुपये भरले आहेत. निवडणूक आयोग नसेल देत तर त्या मुद्द्यावर राहुल गांधी, सुप्रिया सुळे यांनी ओरडून काही उपयोग नाही. कुठल्याही पक्षाला हा निवडणूक आयोग दाद देत नाही, म्हणून आम्ही हायकोर्टात जाण्याचा निर्णय घेतला आहे, असे उत्तम जानकर म्हणाले. ईव्हीएमच्या मुद्द्यावर काँग्रेसने एक समिती नेमली आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते या विरोधात मैदानात उतरले. निवडणूक आयोगाला आम्ही वेळ दिला होता, आता चार दिवस बाकी आहेत. निवडणूक आयोग कोणालाही दाद देत नाही, त्यामुळे आता उच्च न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला आहे, असे उत्तम जानकर यांनी सांगितलं आहे.